राजेशजी, नेमकं काय हे सगळं प्रकरण आहे आणि तुमची प्रतिक्रिया काय? आता जो सगळा हाय व्होल्टेज ड्रामा रंगतोय, काय तुमचं म्हणणं आहे?
नाही, काँग्रेस प्रणित खाजगी सावकाराला पाठीशी घालण्यासाठी त्या ठिकाणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे जात आहेत. खरं म्हणजे महाराष्ट्राची शोकांतिका आहे. ज्या खाजगी सावकारानं अनेकांना लुटलं त्याच्या तक्रारी माझ्याकडे आल्यानंतर मी पोलिसात त्यांच्या तक्रारी देऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केला होता, त्याला नोकरीतून सस्पेंड देखील करण्यात आलं होतं. आणि अशा खाजगी सावकाराला पाठीशी घालण्यासाठी त्या ठिकाणी अंबादास दानवे जात आहेत. खरोखर हे दुर्दैव म्हणावं लागेल. महाराष्ट्राच्या विरोधी पक्ष नेत्याला बरीच कामं असतात, महाराष्ट्रातील जनतेला न्याय द्यायचा असतो, पण अशा पद्धतीनं खाजगी सावकाराला पाठीशी घालायचं. त्या ठिकाणी शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत, त्यांना विरोध केलेला आहे, पण आम्ही त्यांचा आदर ठेवतो कारण ते विरोधी पक्ष नेते आहेत, ते एकटे जाऊ शकतील ही आमची भूमिका होती. त्यामुळे इतर कुठल्याही पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी शिवसैनिकांनी आज सोडलेलं नाहीये. खऱ्या अर्थानं हा सगळा स्टंट चालू आहे. म्हणजे आता हे महाराष्ट्रातून संपलेले आहेत, उबाठा संपलेलाच आहे आणि बाकीचे पण सर्व संपलेले आहेत, आणि त्यामुळे अशा प्रकारचे स्टंट यांचे चालू आहेत असंच म्हणावं लागेल.
राजेशजी, पण वरपेंनी जी तक्रार केली होती की तुमच्या कार्यकर्त्यांकडनं त्रास होतो, एकंदरीत जे काही कार्यक्रम चालतात त्यामुळे आम्हाला त्रास होतो, ही अगदी खाजगी तक्रार होती त्यांची.
नाही, माझं हेच म्हणणं आहे की खरं तक्रारी तपासून घ्यायला पाहिजे होती त्यांनी, विरोधी पक्षनेते आहेत ते. आज एक लक्षात घ्या, अपार्टमेंटमध्ये जवळपास 20-25 कुटुंब राहत असताना हा एकटाच ठग प्रत्येक एका बाईच्या अंगावर हात टाकला होता ना, मुलींची शूटिंग घेतात ते घरातले. म्हणजे एवढ्या तक्रारी यांच्या होत्या तरी सुद्धा आम्ही गप बसतोय. काहीतरी आपल्याला या राजकीय क्षेत्रात काम करत असताना, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कुठं गालबोट लागू नये या भूमिकेतून आम्ही काम करतो. पण अशा पद्धतीनं एखाद्या खाजगी सावकाराला त्या ठिकाणी पाठीशी घालण्यासाठी राज्याचा विरोधी पक्ष नेता त्या ठिकाणी जातोय, मी त्याचा निषेध करतो.
राजेशजी, तक्रार दाखल करून घेतली नव्हती पोलिसांनी असं दानवे म्हणतात.
तक्रार कसली दाखल करून घ्यायची, काय घडलेलंच नाहीये. त्यांच्या विरोधात, त्या खाजगी सावकाराच्या विरोधात देखील अनेक तक्रारी आहेत, तो सस्पेंड आहे, त्याच्यावरती सावकारकीचा गुन्हा आहे. हा माणूस माझ्या विरुद्ध खोटी तक्रार देत असेल तर काय तक्रार पोलीस दाखल करून घेणार?
नक्कीच राजेशजी, धन्यवाद, आपण Zee 24 तासशी बोललात, आपली प्रतिक्रिया दिलीत त्यासाठी.
धन्यवाद.
कोल्हापुरात मात्र हाय व्होल्टेज ड्रामा रंगताना पाहायला मिळतोय. शनिवार पेठेतली ही दृश्य कोल्हापुरातल्या. अंबादास दानवे सध्या वरपेंच्या निवासस्थानी पोहोचले, त्यांची भेट घेतात. वरपे कुटुंबियांची दानवे भेट घेतात.